एका दादानी कमेंट केलेली की मी गहू घालण्यापेक्षा नेपियर घालीन, तर दादाने एक दाखवते मी की घाला तुम्ही, तुम्हाला नेपियर घालायचे तर, पण नेपियरची जी क्वालिटी आहे ती तुम्हाला मी दाखवते. आता बघायला गेलं तर ही जी मेंढी आहे ही दीड वर्षाची आहे आणि त्याच्याच बाजूला जो मेंढा आहे तो सहा महिन्याचा आहे. ह्याच्यात फरक बघा, हिच्या आईने पण नेपियर खाल्लेला आणि तीही नेपियरवर आहे. तिची क्वालिटी, तिची हाईट वगैरे बघू शकता. आणि हा जो आमचा मेल आहे त्याचा बघू शकता की त्याच्यावर जे आम्ही ट्रीटमेंट वगैरे केलेली त्याच्यावर मग हा रिझल्ट तुम्हाला डोळ्यासमोर दिसतोय. आता तुम्हाला नेपियरचा रिझल्ट बघू शकता. हे जे आहे ही दीड वर्षाची आहे आणि हे जे आहे ते सहा महिन्याचं आहे. हिच्या आईनं नेपियरचा रिझल्ट, हिच्या आईने पण नेपियर खाल्ला, हिने पण नेपियर खाल्ला आणि हिने गहू खाल्ला आहे, हिच्या आईने पण गहू खाल्ला आहे. मग रिझल्ट तुम्हाला डोळ्यासमोर दिसतोय. नेपियरचा काय रिझल्ट आहे आणि गव्हाचा काय रिझल्ट आहे तो. आणि ह्याची जी आहे आई आहे तिला मुरघास घातलेला आणि ह्याने पण मुरघास खाल्लेला आहे. आणि हिच्या आईला मात्र नेपियरवरच होती, म्हणजे तिच्या आईने पण नेपियर खाल्ला आणि हिने पण नेपियर पाहिजे एवढा नेपियर घातलेला, कारण की नेपियर आमच्याकडे भरपूर होता म्हणून अमाप नेपियर घातलेला आहे. पण तरी पण नेपियरची क्वालिटी आणि जी मुरघास आणि आपण गहू घालतोय त्याची क्वालिटी डोळ्यासमोर आहे. काय फरक आहे दीड वर्षाचा आणि सहा महिन्याचं. आता मी जे व्हिडिओ बनवलेला होता शॉर्ट व्हिडिओ तीन पिल्लं झालेल्याचा मेंढीला, तर ते व्हिडिओ वगैरे म्हणजे तो व्हिडिओ बघून असे मेसेज वगैरे यायला लागलेत की आम्हाला पण ताई ह्यातल्या तीन पिल्लं होणाऱ्या मेंढ्या वगैरे मिळतील तुला. तर कसं आहे आता ह्या ज्या मेंढ्या आहेत ह्या हेच नाही की हीच मेंढी देईल तीच मेंढी देईल, तर आपल्याला ह्या मेंढ्या जसे मी सांभाळतोय, जसं लहानपणी आपण काळजी घ्यायची आहे त्यांची, ते मी तुम्हाला सांगते की आपल्या तीन पिल्लं देणाऱ्या सुद्धा मेंढ्या आपण स्वतः बनवू शकतो. मग तुम्ही कुठूनही घ्या आणि कशाही मेंढ्या घ्या, पण नंतर जेव्हा आपल्याकडे मेंढ्या येतात त्यावेळेला त्यांना जसं मुरघास असू दे, कंटिन्यू मुरघास किंवा हिरवा चारा वगैरे, त्याच्यासोबत जो सुका चारा आहे हा व्यवस्थित, आणि त्याच्यात गाभण काळामध्ये मला एक आपली एक जी तीन पिल्लं देणाऱ्या मेंढ्या आपण कशा तयार करू शकतो ह्याचा आहे हा की तीन पिल्लं देणाऱ्या मेंढ्यांना मात्र जसं खाणं आणि त्याच्यासोबत जेव्हा गाभण राहतात त्यावेळेला जसं खुराक वगैरे ह्या सर्व गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे, ज्याने की त्यांची समजा जरी तू दुसऱ्याकडे एक पिल्लं दिलं तरी तुमच्याकडे आल्यावर जी जनरेशन होईल त्यांची ती मात्र क्वालिटी झाली पाहिजे. पण एवढी काळजी मात्र घ्यावी लागते. आणि त्याच्यासोबत त्यांना होणारी जी पिल्लं आहेत त्या जेव्हा जन्मतात ना पिल्लं त्यावेळेला जसं आता गाईचं तुमच्या स्वतःच्या म्हणजे घरचं दूध असेल तर मग ते दूध पाजा, जसं गाईचं कासातनं काढतो ना, आमच्या इकडे निरसं दूध बोलतात, मग तुमच्याकडे काय बोलतात माहित नाही. जसं गा गाईच्या कासातनं काढल्यावर दूध जे बाटलीत भरून ह्यांना पाजणं, न गरम करता आणि पाणी पण मिलावट नाही पाहिजे, तसं दूध पाजा. आता काही ना असं होईल की मेंढ्यांना दूध नसतं का, तर दूध असतं मेंढ्यांना, पण जर आपल्याला तशी क्वालिटी करायची आहे, तीन पिल्लं आणि चार पिल्लं देणारी जर मेंढ्या आपण बनवायच्या आहेत तर मग मात्र ही लहानपणापासून आपल्याला त्यांची जी काळजी घ्यायची आहे ती सहा महिन्यापर्यंतच काळजी घ्यायची आहे. मग त्यावेळेला मेंढीचा दूध असणारच, पण त्याच्यासोबत तुम्ही एक्स्ट्राचा आपल्या घरचा गाईचा दूध आणि त्याच्यासोबत थोडंफार खुराक जसं चारा वगैरे, आपल्या मक्याचा मुरघास वगैरे, मेगा स्वीटचा वगैरे चारा असेल तर सगळ्यात भारी आहे. आणि आपल्याला जास्त काही करायचं नाहीये, तर फक्त सहा महिन्यापर्यंत आपल्याला त्यांची काळजी घ्यायची. त्याने काय होईल, त्यांच्या ज्या बॉडीत जे काही डेव्हलप व्हायचं आहे ते आपोआप होतं. जसं आपण त्यांची काळजी घेतो, खाणं वगैरे, ब्रोटन वगैरे देतो, मग ह्यामुळे त्यांच्या बॉडीत वेगळंच असं हे होतं. आणि तर कसं होतंय की आपण म्हणू की मी मस्त असं चारा वगैरे घालीन कुठला पण नेपीर वगैरे, तर काय होतंय तसं आपल्या मेंढ्या होत नाही. मग जर नारी सुवर्ण तुम्हाला पालन करायचंय तर एवढी मात्र काळजी घ्यावी लागणार आहे चाऱ्याची वगैरे. आणि नाहीच जर तुम्हाला एवढी काळजी घ्यायची तुम्ही साध्या मेंढ्या सांभाळलात तरी चालणार आहे. आणि समजा जर नारी सुवर्ण तुम्हाला सांभाळायचंच असेल तर मात्र एवढी तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. जसा मुरघास आपला स्वतःचा असला पाहिजे. आपल्याला मुरघास स्वतःचा ह्यासाठी पाहिजे की आता आमच्याकडे काही लोक जेव्हा माझ्याकडे विकतचा मुरघास होता ना त्यावेळेला काही लोक बघायला आलेले आणि जेव्हा स्वतःचा मुरघास आहे तेव्हा सुद्धा माणसं बघायला आली. मग त्यावेळेला तीच माणसं पहिली जी विकतचा मुरघास आणलेला तेव्हा जी माणसं आलेली तीच आलेली नंतर, तेव्हा त्यांनी स्वतः बघितलं की जो घरचा मुरघास आहे त्याचा रिझल्ट किती चांगला येतोय. आणि ती स्वतः बोलली त्यावेळेला काय परिस्थिती होती यांची आणि आता किती बदल झालेला आहे. मग हा जो रिझल्ट आहे आपल्याला विकायसाठी मुरघास नाही करायचा, तर विकायसाठी जो मुरघास करतात त्याची कणसं काढून घेतात. मग त्याच्यापेक्षा आपल्याला काय करायचं, आपल्या मेंढरांसाठी क्वालिटी चारा पाहिजे. ह्यासाठी आपण कण कणीस हे सहित आपण मुरघास करतो. मग ह्यासाठीच आपल्या मेंढरांना दुसरं काहीही मेंढरांना आपल्याला करायचं नाहीये. राहण्यासाठी त्यांचा योग्य सोय असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत त्यांचा चारा जो आहे तो व्यवस्थित पाहिजे, जसं मुरघास वगैरे असा चारा पाहिजे, तुतीचा पाला वगैरे हे सर्व चारे पाहिजेत. आणि त्याच्यासोबतच ह्यांची काळजी अशी सेपरेटली काय घ्यायची नाही, फक्त गाभण काळामध्ये त्यांना जसा एक महिना आधी खुराक आणि एक महिना नंतर खुराक हे देणं मात्र गरजेचं आहे. तर मग मात्र तुम्ही मेंढरं ही चांगली क्वालिटीची होतात. आणि तसंच बघायला गेलात तर एका दादानी असं बोललेलं आहे की मी नेपियरवर सांभाळू शकतो, गहू न देत, म्हणजे गहू न देता मी नेपियरवर सांभाळेन. तर मी त्यांना एकच सांगू शकते की ठीक आहे तुम्ही सांभाळा, तुम्हाला नेपियरवर सांभाळायचं आहे ना तर नेपियरवर सांभाळा, माझं काहीही हरकत नाही आहे. पण आता मी तर तसं बघायला गेलं तर दहा हजारानं पिल्लू विकते. मग तुम्ही नेपियरवर माझ्याकडे जी पिल्लं आहेत ना तशी क्वालिटी करून दाखवा. मी तुम्हाला शब्द देते की तशी जर तुम्ही क्वालिटी पिल्लं केलात तर मी आता मी तर स्वतः दहाने विकते, पण तुमच्याकडे घेते वेळी मी पंधरानं घेईन. मग विचार करा आणि नेपियरवर तुम्ही सांभाळून दाखवा आणि मला फोटोही सेंड करा की तुमच्याकडे अशी क्वालिटीची झालेली आहेत. आता तुमच्याकडे किती मेंढ्या आहेत ते मला काय एवढी आयडिया नाही आहे आणि एवढं पण नाही की तुमचं कसं वगैरे आहे, पण तरी पण मी तुम्हाला शब्द देते की असे जर क्वालिटी तुम्ही नेपियरवर करून दाखवलात तर मी नक्कीच तुमच्याकडून पंधरानं पिल्ला घेईन आणि हा माझा शब्द आहे तुमच्यासाठी. आता तसं बघायला गेलं तर त्या दादानी कमेंट केली, काही हरकत नाही, मलाही राग वगैरे नाही आहे. पण आता हा जो माझा मेंढी पालन आहे, ही जी क्वालिटी आता आहे, आता हे फक्त माझे दोन बेंच, हे आताचा आणि आणि पहिल्याचा होता तेच फक्त क्वालिटी झालेला आहे. ह्याच्या आधीचे सर्व नेपियरवरच होते. मग ह्यासाठी काय आलंय की आता आमच्याकडे जी येत आहेत ते आमच्या इथल्या परिस्थितीचा परिस्थिती, वातावरण वगैरे हे सर्व बघतात, त्यांना माहिती आहे कुठल्या वातावरणात ही मेंढी वगैरे आहेत. आणि तसंच तुम्हालाही जर टाइम भेटला तर येऊ शकता, त्याचं वातावरण वगैरे आमचा बघू शकता की कशा परिस्थितीत ह्या मेंढ्या आपल्या आहेत. आणि ह्या काय आताच नाही आहे. तसंच जर हे बघायला गेलं ही क्वालिटीसाठी आम्ही जो म्हणजे प्रत्येक टायमाला प्रयोग वगैरे केलाय, प्रत्येक आता सुरू लगेच एक एक करायचं सगळं करायचं बोलल्यावर थोडा टाइम लागतो आणि आपल्याला कसं होतंय प्रत्येक टायमाला आपण ह्याच्यात फेल झालोय त्याच्यात फेल झालोय ह्याने माणूस कंटाळतो आणि शेवटीला मग बंद करायच्या ह्याच्यावर येतो. म्हणून काय केलेलं आहे, एक एक दोन दोन अशा मेंढ्यांवर आम्ही प्रयोग केलेला आहे. प्रत्येक टायमाला कसला कुणाचा रिझल्ट येतोय, काही चारा बदल केलेले, काही खुराक बदल केलेले, हे प्रयोग आमचा एक प्रयोग सक्सेस व्हायला एक ते दीड वर्ष लागतो. जर समजा आता नवीन एखादा जर करायचा करत असेल तर हे सर्व प्रयोग करायला त्याचेही तेवढेच दिवस जाणार आहेत. मग विचार करा त्याने पुढे प्रगती कधी करावी. ह्यासाठीच तुम्हाला सांगते की आम्हीही हा प्रयोग करत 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 आता हितवर आलेला आहे आणि खूप सारे त्याच्यावर प्रयोग केलेले आहेत. जसं चारा, खुराक, आताची ही जनरेशन कशी वाढते, त्याच्यावर खुराक आपण देतोय, मग त्या खुराकाचा काय रिझल्ट येतोय, त्यांची हाईट, वजन हे सर्व आम्ही बघत आलेलो आहे. त्यामुळे आता ते सर्व प्रयोग करता करता आमचे चार ते पाच वर्ष गेलेले आहेत ह्या फक्त प्रयोगामध्ये. पण आता मात्र कुठलाही प्रयोग करायचा नाहीये, कारण की आपल्याला माहीत पडलेलं आहे की आपला कुठला प्रयोग सक्सेस झालेला आहे आणि आपल्या पिल्लांसाठी काय ओके आहे. त्यामुळे आता प्रयोग नाही करायचा आहे. पण आपण जेव्हा पण असा मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला कसं होतंय की हे आपल्याला सक्सेस कुठल्या दिशेनं, ह्या मेंढीपालनात जास्त आपल्याला काहीही करायचं नाही, आपल्याला कुठलाही त्रास नाहीये. आजारी वगैरे पडणं किंवा संसर्गजनक असा रोग वगैरे असं काही होत नाही. फक्त त्यांची राहण्याची जी सोय आहे, जसं आता आमचा हा शेड आहे, हायटी मुले असल्यामुळे त्यांना कुठलाही त्रास वासाचा वगैरे होत नाही. त्यामुळे त्यांचं खाणं आणि राहणं हे गरजेचं आहे. त्यांची तेवढीच सेवा करणं गरजेचं आहे. बाकी तुम्ही काहीही करू नका आणि कुठलाही असा खास करून त्रास वगैरे करून घेऊ नका. उलट हसत तुम्ही मुखाने ही जर एकदा करायला सुरुवात केलात ना की हसत तुम्ही अनेक वाढवत जाल, कारण की त्याची आवड निर्माण होते. तसंच बघायला गेलात तर आता जी आपल्या मेंढी पालनात एक आता असं बोलायला गेलात की हे जे मेंढी वगैरे आहेत ह्यांना मात्र आपण सांभाळते वेळी काळजी न घेतलात आणि गाभण काळामध्ये काळजी घेतली तर ह्या तीन काय चार पण पिल्लं देतील.